हा हा मी आधीच म्हणलं, हा अराजकीय अनौपचारिक गप्पांचा आपण या ठिकाणी आहोत. त्याच्या साहेब प्रेस झाली ना की अनौपचारिक प्रश्न नाही. आता थोडक्यात सांगतो, हा फ्रेंड्स ऑफ बीजेपी, परंतु प्रश्नाला उत्तर देखील आहे की आपण जसं आठवले साहेबांनी सांगितलंय, मंदिरांबरोबर आपण बुद्ध विहार देखील साफसफाई करतोय. उद्या एकोणीस तारखेला कोथरूड मतदारसंघामध्ये आम्ही विविध ठिकाणी सगळेजण फ्रेंड्स ऑफ बीजेपी सगळेजण एकत्रित येऊन बुद्ध विहारांची देखील आपण स्वच्छता करतोय, मंदिरांची स्वच्छता, जेणेकरून एक पवित्र वातावरण, संपूर्ण ऊर्जामय वातावरण भारतातलं झालंय. तर आपण सगळ्याच प्रकारे ते करतोय, परंतु राजकीय विषय हा त्याच्या मागच्या हे नसून की शरयू घाटावरची आरतीचा आपल्याला सगळ्यांना अनुभव घेता येणार आहे. हेमंत ब्रिजवासी याची आरती सगळ्यांना अनुभव घेता येणार आहे. या पत्रकार परिषदेला आमची
तर हा मला असं वाटतं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भारतामध्ये खूप चांगला एक उत्साहाचा आत्ता एक लाट आहे रामाबद्दल. पण हा नुसता कार्यक्रम नसून हा एक चेतना जगवणारा एक प्रयोग आहे. त्याला कारण असं आहे की ही जी आरती.
हा, बोला.
नमस्कार, मी नमस्कार मी शिवाजी माधवराव मानकर सगळ्यांना पुणेकरांना आवाहन करतो की प्रभू रामचंद्राच्या पावन सोहळ्यासाठी महाआरतीचा जो सोहळा ठेवला आहे महालक्ष्मी लॉनला, तर सर्वांनी उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि तो कार्यक्रम फार सुंदर होणार आहे, तर सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे.
काय काय नेमकं काय?
कार्यक्रम म्हणजे सिंगिंगचा कार्यक्रम आहे, महाआरतीचा कार्यक्रम आहे आणि राजस्थानहून काही रामाचा प्रोग्राम करणारी लोक आलेली आहेत, त्यांचा कार्यक्रम आहे.
अ,
गंगा घाट आरती आहे,
पुण्यामध्ये अनेक इच्छुक उमेदवारांकडून, लोकसभेच्या इच्छुक उमेदवारांकडून रामांचे कार्यक्रम घेतले जात आहेत, मात्र त्याच पार्श्वभूमीवर तुमची पण तशीच तयारी आहे का?
हो, नाही, तशी नाही माझी तयारी, मी आपलं रामाच्यासाठीच करतोय.
पुढे तुमची लढवण्याची तयारी आहे का?
आहे ना.
प- पक्ष म्हणून तुम्ही उमेदवारी मागणार आहे का?
पक्ष ठरवेल ना, आता मी उमेदवारी मागितली तर पक्ष ठरवेल.
तर हा जो कार्यक्रम होणार आहे त्यात वैशिष्ट्य काय असेल त्या कार्यक्रमात?
या का कार्यक्रमाचं वैशिष्ट्यच महाआरती, म्हणजे आपण जे बनारसहून जे गंगा आरतीचे जी लोक येणार आहेत तर ती शंखनाद असेल, धूप आरती असेल, फार सुंदर कार्यक्रम असेल.
किती लोक सामील होतील कार्यक्रम?
नृत्य जवळजवळ सत्तर लोकांचा तर फक्त स्टेजवर ग्रुप असेल,
बाकीचे बाहेर किती लोक?
पाच हजार.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.